श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. देवादिदेव महादेव भगवान शिव यांच्या चरणी कोटी कोटी नमन. श्रावण हा महिना भगवान शिवांना समर्पित आहे. देवादिदेव महादेवांचे पूजन अर्चन तसेच व्रत वैकल्य या महिन्यात केले जातात. श्रावणामध्ये असणारा एक महत्त्वाचा सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमी हा सणसुद्धा भगवान देवादिदेव महादेवांना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच श्रावणामध्ये नऊ ऑगस्टच्या दिवशी हा सण साजरा केला जाणार आहे. आणि नऊ ऑगस्टच्या दिवशी भगवान शंकरांना सा समर्पित असलेला नागपंचमी हा सण साजरा करत असताना या नागपंचमीच्या दिवशी सिद्धियोग तसेच रवियोग तसे हस्त नक्षत्र असा वेगवेगळ्या नक्षत्रांचा संयोग जुळून येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या पवित्र दिवशी आपल्याला कशा प्रकारे नागपंचमी साजरी करायची आहे ते आपण पाहणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकरांना समर्पित असलेल्या या सणाच्या दिवशी आपण नागदेवतेची मुख्यत्वे पूजा करतो, परंतु त्याआधी आपल्याला सर्वप्रथम देवादिदेव महादेवांची पूजा करायची आहे. शिवलिंगाच्या स्वरूपात असणारे देवादिदेव महादेव यांच्या शिवलिंगावर नेहमीच आपण नागदेवता बघितलेली आहे. फोटोंमध्ये किंवा शिवलिंगावर प्रत्यक्षात पिंडींवर आपण नागदेवता बघितलेली आहे. तर विविध लोक मंदिरांमध्ये जाऊन भगवान श्री शंकर शंकरांना जलाभिषेक करतात. त्यानंतर नागपू नागदेवते नागदेवतेची या दिवशी पूजासुद्धा केली जाते जो शिवलिंगावर आहे. आणि मग हा सण साजरा करण्यासाठी प्रत्यक्ष नागदेवता ज्या आपण आपल्या घरी स्थापन केलेल्या आहेत त्यांची पूजा करतो. थांब ना थांब. तर यात ऑग नऊ ऑगस्ट एक न
दोन हजार चोवीस.
यावर्षी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी नागपंचमी हा चा पूजन मुहूर्त सुरू होईल आणि दहा ऑगस्ट दुपारी दहा ऑगस्टच्या दहा ऑगस्ट रोजी सकाळी तीन वाजून चौदा मिनिटांनी हा संपन्न होईल. तर या कालावधीमध्ये आपल्याला नागपंचमीच्या या मुहूर्तावर नागदेवतेचे पूजन करायचे आहे. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स पाच ते पाच वाजून सत्तेचाळीस मिनटं ते आठ वाजून सत्तेचाळीस मिनटापर्यंत आपण पूजन करू शकतो. पूजेची वेळ दोन तास चाळीस मिनिटांची असेल. या तिथीनुसार नऊ ऑगस्टलाच आपल्याला हे पूजन करावे लागेल. या पूजनामध्ये आपल्याला भगवान शंकरांच्या शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करून, शिवलिंगावर जल अर्पण करून त्यांच्या गळ्यामध्ये जो नाग असतो त्या नागदेवतेची पूजा करायची आहे. तसेच नागदेवतेची जी प्रतिमा आपण आपल्या घरामध्ये स्थापन केलेली आहे त्या प्रतिमेला आपल्याला हळदी कुंकू अक्षत फुले अर्पण करायचे आहेत. जर आपण या ठिकाणी नागदेवता बनवणार असाल तर आपण हळदी कुंकामध्ये नागदेवता बनवू शकता किंवा आपण शेण गोवऱ्या किंवा मातीमध्ये सापाचा आकार बनवून आपल्या घरामध्ये त्याचीसुद्धा पूजा करू शकतो. या ठिकाणी आपण वारुळाची देखील पूजा करू शकतो. तर मग आपण आता भगवान शंकरांचे पंचोपचार पूजन करणार आहोत.
श्री
शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानान्ते पंचामृत स्नानं समर्पयामि.
या ठिकाणी आपण शुद्ध शुद्ध जल व पंचामृत स्नान भगवान शंकरांना अर्पण केलेले आहे.
पंचामृत स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
स्नान अर्पण केल्याच्या नंतर आता भगवान शंकरांना आपण जलाभिषेक करत आहोत. जलाभिषेक हा आपण आपल्या वैयक्तिक इच्छेनुसार ज्या ठिकाणी आपण शिवलिंग मंदिर शिवालय आपल्या जवळ असेल त्या ठिकाणी करू शकता, अथवा आपल्या घरी आपण जलाभिषेक करताना घरातील शिवलिंगावर सुद्धा जलाभिषेक करून भगवान शंकरांची पूजन या ठिकाणी करू शकता. भगवान शंकरांचे पूजन केल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी आपले घरातील नागपंचमी या सणाचे पंचोपचार पूजन किंवा सोपस्कार पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेला या दिवशी खूप महत्त्व आहे, कारण की कारण की सगळ्या नागांचे स्वामी देवादिदेव महादेव भगवान शंकर आहेत. आणि नागपंचमीला भगवान शंकरांची पूजा करण्याआधी नागदेवतांची पूजा करू नये, यासाठी आपण या ठिकाणी भगवान शंकरांचे पूजन करत आहोत. त्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीला जलाभिषेक पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला त्यांच्या शिवलिंगावर असणाऱ्या नागांची प्रतिमा प्रतिकात्मक पूजा करायची आहे. प्रत्येक शिवलिंगावर नाग असतोच असे नाही, परंतु आपण प्रातिनिधिक स्वरूपात जे नाग बनवलेले आहेत ते भगवान शं भगवान शंकरांच्या पूजनानंतर त्यांची पूजा करायची आहे.
ಎಲ್ಲ हळदी कुंकू अष्टगंध
मग लावून देवाधिदेव महादेवांना आपण या ठिकाणी गंधलेपन, चंदनलेपन व विविध विविध साहित्य पूजन साहित्याचे पूजन करून देवाधिदेव महादेवांना गंध भस्म अर्पण करून पुष्प अर्पण करून त्यांची या ठिकाणी पूजन करणार आहोत. तसेच देवाधिदेव महादेवांना बिल्वपत्र अर्पण करून पूजन संपन्न झाल्याच्या नंतरच आपण नागदेवतांची पूजन पूजन करणार आहोत. या ठिकाणी आपण बिल्वपत्र देवाधिदेव महादेवांना अर्पण करतोय. आता पुष्प अर्पण केल्याच्या नंतर बिल्वपत्र देवाधिदेव महादेवांना अर्पण करतोय आपण. आणि बिल्वपत्र अर्पण केल्याच्या नंतर देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद घेऊन आता आपण नागदेवतांच्या पूजेला प्रारंभ करणार आहोत. नागदेवता जर आपण बनवल्या नसतील तर आपल्याला अशा प्रकारे नागदेवता आपल्या घरामध्ये बनवता येतील. स्वच्छ अशा ठिकाणी पुसून रांगोळी काढायची आहे आणि या ठिकाणी एका पाटावर आपल्याला नागदेवतांच्या प्रतिमा निर्माण करायच्या आहेत. या प्रतिमा शेण, माती किंवा आपण आपल्याकडे उपलब्ध साहित्याने सुद्धा करू शकतो, अथवा आपल्याला घरातील लाल हळदी हळदी व कुंकवाचा उपयोग करून सुद्धा नागांच्या अशा प्रतिमा तयार करता येतील. या प्रतिमांना आपण पूजन करण्यासाठी आता
हळदी कुंकू
हळदी कुंकू अर्पण करणार आहोत. हळदी कुंकू अर्पण केल्याच्या नंतर आपण त्या प्रतिमांना गंधपुष्प तसेच अक्षत अर्पण करून या ठिकाणी त्यांचे पूजन करणार आहोत.
नागदेवता ज्या आपल्याकडे आलेल्या आहेत, नागदेवतांना आपण पूजन केलेले आहे या ठिकाणी त्यांचे. आणि आपल्याला या ठिकाणी विविध पंचोपचार पूजनामध्ये धूप दीप दाखवून देवाधिदेवांच्या गळ्यामध्ये विराजित असणाऱ्या सर्पदेवता म्हणजेच नागदेवतांचे पूजन करायचे आहे. त्याशिवाय आपल्याला या नागदेवतांना नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही नैवेद्य आपण या ठिकाणी सज्ज केलेला असेल नागदेवतांच्या पूजनासाठी तो नैवेद्य आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आहे. आपण घरातील खाद्यपदार्थांसोबत लाह्या मुरमुरे व इतर खाद्यपदार्थ, फळे किंवा दूध या ठिकाणी देवाधिदेव महादेवांना जे आपण प्रसाद अर्पण करतो तशाच प्रकारे प्रसाद आपण नैवेद्य म्हणून या ठिकाणी नागदेवतांना अर्पण करायचा आहे. आणि नागदेवतांची पूजा झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण नैवेद्य अर्पण करून त्यांचे पूजन करू. नागपंचमीचा हा सण अशा प्रकारे आपल्याला साजरा करता येईल. अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण हा सण साजरा केलेला आहे. यानंतर वैयक्तिक इच्छेनुसार किंवा कुलधर्म कुलाचारानुसार तुम्ही वारुळाला जाऊन त्या ठिकाणी नागदेवतांची पूजा करू शकता, दूध अर्पण करू शकता, लाह्या मुरमुऱ्या आणि बताशांचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. परंतु नागदेवतांची पूजा करण्याआधी सर्व सर्पांचे स्वामी देवाधिदेव महादेव यांची पूजा करणे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी श्री देवाधिदेव महादेव भगवान शंकर यांचे पूजन संपन्न केलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की चातुर्मासामध्ये विविध धार्मिक आणि पारंपरिक सेवा ज्या केल्या जातात, भगवान शंकरांच्या श्रावणामध्ये ज्या सेवा केल्या जातात व विशेष कुलधर्म कुलाचाराप्रमाणे ज्या काही सेवा केल्या जातात त्या सगळ्या आम्ही आमच्या चॅनलवर योग्य शास्त्रोक्त पद्धतीने पूर्ण करतो आणि आपल्यासाठी घेऊन येत राहतो. तर आपण आम आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा.